नमस्कार मित्रांनो मित्रांनो मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेचे पैसे काही महिलांना आलेत आणि काही महिलांना आलेले नाहीत. जर ज्या महिलांना पैसे आलेले नाहीत त्यांच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. तर मुख्यमंत्र्यांनी एक मोठी घोषणा केलेली आहे, तर ती घोषणा कुठली आहे तर ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर या व्हिडिओमध्ये पहिल्यांदा आला असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि मुख्यमंत्र्यांनी कुठली घोषणा केली ते समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, मुख्यमंत्र्यांनी तारीख जाहीर केलेली आहे, तर त्या तारखेला तुम्हाला तीन हजार रुपये येणार आहेत. आणि कुठल्या महिलांना तीन हजार येणार आहेत तर एक ऑगस्टच्या नंतर म्हणजे एक ऑगस्ट नंतर ज्यांनी अर्ज केलेला आहे त्या महिलांना दीड हजार रुपये येणार आहेत. आणि ज्या महिलांनी एक ऑगस्टच्या आधी अर्ज केलेला आहे त्यांना तीन हजार रुपये आलेले आहेत आणि त्यांना अजून दीड हजार रुपये येणार आहेत. टोटल त्यांना साडेचार हजार रुपये येणार आहेत. आणि ज्या महिलांना आत्तापर्यंत एकही रुपया आलेला नाही आणि त्यांचा एक ऑगस्टच्या आधी अर्ज अप्रूव्हल झालेला आहे अशा महिलांना साडेचार हजार रुपये तुमच्या खात्यात आधार सीडिंग संलग्न अकाउंटला डी बी टी हस्तांतर होणार आहे. तर महिलांनो, तुम्हाला महिलांसाठी एक अत्यंत महत्त्वाची खुशखबर म्हणजे साडेचार हजार रुपये तुम्हाला शासन देणार आहे. त्याची तारीख एकवीस तारखेला तुम्हाला साडेचार नंतर या हप्त्याचं वितरण होणार आहे असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. तर आत्तापर्यंत तुम्ही आधार सीडिंग जरी के नाही केलं तर ते आधार सीडिंग तात्काळ करा. अजून तुम्हाला त्याची शेवटची तारीख तुम्हाला वाढवून दिलेली आहे, तीस सप्टेंबरपर्यंत तुम्हाला या योजनेत अर्ज करता येणार आहे. जर यासाठी ज्या महिलांनी अर्ज केलेले नाही त्यांनी लाडकी बहीण या यो योजनेच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमचं अर्ज करा. नाहीतर तुम्हाला जर अर्ज करता येत नसेल तर तुमच्या अंगणवाडी सेविकाला तुम्ही संपर्क साधा, ते तुम्हाला तिथं अर्ज करून देतील. त्यानंतर तुमचा अर्ज अप्रूव्हल करून घेतील आणि त्यानंतर तुम्ही या योजनेसाठी पात्र व्हाल आणि तुम्हाला या ह्या योजनेचं पाच वर्ष ही योजना चालणार असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. तर एक अजून एक महत्त्वाची बातमी म्हणजे तुमच्या आधार कार्डची ई के वाय सी करून घ्या आणि बँक अकाउंटला पैसे लाडकी बहीण योजनेचे पडले आहेत आणि बँका याची कपात करत आहे, तर याची मुख्यमंत्र्यांनी वरून आदेश त्यांना बँक सर्व बँकांना आदेश दिलेले आहेत की तुम बँकेतले पैसे कपात करू नये असा आदेश दिलेला आहे. आणि महिलांचे पैसे तुम्हाला अर्ज करून तुम्हाला पैसे ते रिटर्नही घेता येतात आणि बँक ते करण्यासाठी तुम्हाला बँकेशी संपर्क साधावा लागेल आणि बँकेला तुमचं आधार लिंक आणि मोबाईल लिंक असणं अत्यावश्यक आहे. त्याचसोबत मित्रांनो, तुम्हाला अजून एक योजना निघणार आहे. तर मागील त्याला सौर ऊर्जा पंप. याबरोबर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी ते तुम्हाला सांगणार आहे. तर ते पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच मी व्हिडिओ टाकल्यानंतर आपल्यापर्यंत लगेच पोहोचेल.